नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्रामसेवक पदासाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. कारण की यांचा जो पगार आहे, आपल्याला माहिती आहे की आता जी भरती <clears throat> सुरू आहे झेडपीची, त्यामध्ये मानधन सोळा हजार देण्यात आलेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला पेमेंट किती मिळणार आहे नवीन काल जो निर्णय झाला त्यानुसार ते सुद्धा दिलेलं आहे आणि पदाचं नावसुद्धा बदल बदलवण्यात आलेलं आहे. नवीन नावसुद्धा बघणार आहोत आपण. तर पहा, ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी पदांचे एकत्रीकरण करून ग्रामपंचायत अधिकारी पद. आता बघा, या दोन पदाचं, ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी या दोन पदाचं एकत्रीकरण केलेलं आहे आणि याचं नवीन नाव आता म्हणजे ग्रामसेवकला आता कोणत्या नावाने ओळखलं जाईल तर ग्रामपंचायत अधिकारी. ठीक आहे, अधिकारी शब्द लागलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पेमेंटसुद्धा वाढलेला आहे. त्यानंतर बघा, राज्यातील ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी पदांचे एकत्रीकरण करून या पदाचे नाव ग्रामपंचायत अधिकारी करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. ग्रामसेवक, आता बघा, ग्रामसेवक ला एस एट आणि ग्रामविकास अधिकारी यांना एस बारा ही दोन्ही पदे एकत्रित करून पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतकं श्रेणीतील ग्रामसेवक हे मूळ पद कायम ठेवून या पदाचे नाव ग्रामपंचायत अधिकारी असे करण्यात येईल. तर बघा, आता तुम्हाला यानुसार पेमेंट मिळणार आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. ठीक आहे. तसेच बघा, नव्या ग्रामपंचायत अधिकारी पदास दहा वर्षानंतरच्या सेवेचा, जर तुमची दहा वर्षाची सेवा झाली तर तुम्हाला बघा पगार कोणत्यानुसार भेटणार आहे. पहिला लाभ दहा वर्षानंतर विस्तार अधिकारी एस चौदानुसार एस चौदानुसार पेमेंट मिळणार आहे. सुरुवातीला तुम्हाला एस एटनुसार प्र पगार मिळणार आहे. ठीक आहे. आणि वीस वर्षानंतरची या सेवेनंतर दुसरा जो लाभ आहे तो सहाय्यक गट विकास अधिकारी कशानुसार तर एस पंधरानुसार पगार मिळणार आहे. कशानुसार? एस पंधरा. इथे बघा, इथे दिलेला त्यांनी एस पंधरा. आणि तीस वर्षानंतरची जर सेवा झाली तर तिसरा लाभ हा गट विकास अधिकारी एस वीस असा मिळणार आहे. तर ग्रामसेवक या पदासाठी खूप चांगल्या प्रकारे निर्णय घेण्यात आलेले आहे आणि पगारसुद्धा वाढलेला आहे. तर सर्वांनी विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि जे जे यावर्षी ग्रामसेवक या पदासाठी सिलेक्ट झालेले आहे त्यांच्यासाठी अच्छे दिन आले असं म्हणू शकतो आपण, कारण की हे सर्व नियम त्यांनासुद्धा लागू होणार आहे. तर ग्रामसेवकसाठी खूप आनंदाची बातमी आपण घेऊन आलेलो होतो. तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.